नमस्कार, SK news मराठीमध्ये तुमचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण एका नवीन गावामध्ये आलोय, तासगाव तालुक्यातील वडगाव या गावामध्ये. या ठिकाणच्या जनतेचा कौल कोणाकडे आहे जाणून घेणार आहोत बोला बिंदास या कार्यक्रमांतर्गत. वडगावकरांच्या मनातील आमदार कोण आहे, चुरस कशा प्रकारची सुरू आहे ते आपण पाहणार आहोत. फक्त 2च दिवस बाकी आहेत आणि या ठिकाणचा प्रचार कशा प्रकारचा सुरू आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
संजय विश्वनाथ पाटील.
किती लोकसंख्येचं गाव आहे वडगाव?
3000.
काय इकडे प्रचार कसा सुरू आहे? काय 2 दिवसच बाकी आहेत फक्त.
प्रचार रोहित पाटलाचा प्रचार जास्त आहे.
नाव चर्चा जास्त आहे.
हा, जास्त आहे आणि निवडून येणार रोहित पाटील.
का वाटते तुम्हाला असं?
हा, कारण कामच आहे, कामच आहे.
का वाटतंय असं रोहित पाटील निवडून?
तरुण तरफदार नेता आहे आणि त्यामुळे ते निवडून येणार रोहित पाटील.
हां, कितपत विकास झाला वडगावचा?
वडगावचा बऱ्यापैकी विकास झाला आहे.
काय पाणी, लाईटची व्यवस्था?
पाणी, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आहे, रस्त्याची व्यवस्था आहे.
जास्त नाव चर्चेत. विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण तुमच्या गावात,
विधानसभे वातावरण चांगलं आहे गावामध्ये.
कोणाचं जोर आहे?
रोहित पाटील.
का वाटतंय असं?
त्यांच्या गावामध्ये कामं चांगले आहे सगळे.
काय काय कामं झालेत, काय सांगता येईल?
आरोग्यासाठी कामं झाले आहेत. मराठा शाळेसाठी 1 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. त्यांनी रस्त्याचे कामं झाले सगळे.
हे लॉक कोणाच्या माध्यमातून? लॉक कोणाच्या माध्यमातून झाले?
हे त्यांच्याच माध्यमातून झालेलं आहे.
बर, त्यामुळे लीड रोहित घेतील इकडे.
हां, रोहितला लीड चांगलं आहे सगळं. पहिल्यापासून काम आहे, जे जलसंधारणाची कामं वगैरे झालेले आहेत आबांचे.
प्रचाराचा जोर कसा आहे कार्यकर्त्यांचा?
कार्यकर्त्यांचा प्रचार जोरही चांगला आहे सगळं. सगळा प्रतिसाद आहे चांगला सगळा.
आभार आहे.
पाटील,
काय सांगाल तुम्ही?
रोहित पाटील, रोहित दादा पाटील, रोहित दादा पाटील.
तुमच्या मनातील आमदार का?
ते तरुण आहेत, आबांचे ते मुलगा आहेत आणि आबांचं जे या मतदारसंघामध्ये 1979पासून जे काम आहे ते आम्ही पहिल्यापासून बघितलेलं आहे आणि आम्ही पहिल्यापासून 79पासूनच त्यांच्या नेहमी पाठीशी राहिलेलो आहे.
बर, हां.
त्यामुळं आम्ही रोहितदादाच्या पाठीशी राहणार आहे.
पूर्वी भरपूर कामं केलेली आहे ती, सांगता येणार नाही अशी कामं केलेली आहेत आणि विकासाचं सगळं हे केलेलं आहे.
कितपत प्रचार सुरू आहे, कसं काय जोर इकडे?
चांगला जोर आहे. दादा एक 35 ते 40 हजार मतांनी लिडिंग येते.
बर.
दादांनी काम केले आणि आबांनी बी पूर्वी भरपूर कामं केलेली आहे ती, सांगता येणार नाही अशी कामं केलेली आहेत आणि विकासाचं सगळं हे केलेलं आहे.
कितपत प्रचार सुरू आहे, कसं काय जोर इकडे?
चांगला जोर आहे. दादा एक 35 ते 40 हजार मतांनी लिडिंग येते.
बर.
आमदाराकडून शिक्षणाचे चांगल्या सुविधा, आरोग्य सुविधा आणि रस्त्याची कामे, पाण्याचा प्रश्न थोडा राहिलेला आहे. पाणी आणलेलंच आहे रोहित दादाने.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विजय पाटील.
काय जोर आहे इकडे वातावरण?
रोहित पाटील.
का वाटतंय असं?
तुतारी. हा, रोहित दादांची RR पाटलापासून पहिल्यापासून कामं आहेत.
का वाटतंय तुम्हाला?
परत सुमनताईंनी कामं केली. आता दादा पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कामं करत आहेत.
किती टक्के विकास झालाय आणि कितपत बाकी आहे आता?
60, 70, 80% तर विकास त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. राहिलेला विकास ते करतील.
झाला आव्हान काम.
35 वर्ष सत्ता आहे, आता त्यांचीच होईल.
त्यांचे.
तुमच्या मनातील आमदार कोण?
रोहित दादा.
काय सांगता येईल का?
पाण्याची झाली ती, शाळेची झाली ती, रस्ता झाली ती.
अजून काय विकास बाकी आहे तो होणं गरजेचं आहे?
विकास म्हणजे अजून रस्ता आहे, सभागृहाची काम आहे ती, देवळाची काम आहे ती, ही झाली पाहिजे ती. तशी
संजय काकांबद्दल एवढी नाराजी इकडे कसं काय? त्यांनी काहीच इकडे बघितलं नाही.
1 लाख रुपये सगळं काम नाही वडगावमध्ये, अजिबात नाही. 10 वर्षात कामं नाहीत काकाजी. नुसतं यायचं, नारळ फोडायचा, करतो म्हणायचं, काम होत नाही.
ओके दादा, काय नाव तुझं?
रितेश कदम.
काय वातावरण आहे निवडणुकीचं इकडे?
रोहित दा.
काय वाटतंय असं?
आता मी लय काय सांगू शकत नाही, माझं वय नाही तेवढं.
मतदान आहे तुमचं?
नाही, अजून नाही.
नाही.
पण रोहित दादा येणार फिक्स.
बर.
तरुणांच्या हाताला काम वगैरे मिळणार. आबांनी कसं 25 वर्ष आबांनी सत्ता ही केली, त्यामध्ये 15 वर्षे गृहमंत्री होते. तर 15 वर्षात ह्या तालुक्यातला एक मुलगाही त्यांनी भरती केलेला नाही. जर भरती केली असती तर आज एवढं पळायची त्यासनी गरज नव्हती. तर आम्हाला मेडिकल कॉलेज वगैरे होतील आमच्या तालुक्यात. आता जवळच कडे हे पलूस तालुका आहे बघा, पाठीमागून आमच्या तिथं सगळे म्हणजे मेडिकल कॉलेज आले, रुग्णालय वगैरे आले. सर्वसामान्य 5वी जरी शिकलेला मुलगा असेल तर त्याला नोकरी मिळते. आमच्यात ग्रॅज्युएशनवाले, पोस्ट ग्रॅज्युएशनवाले असे बेकार फिरतात. ही बेकारी दिवस केवळ त्यांच्यामुळे आले. ते जर
विरोधकांचं म्हणणं आहे की त्यांच्यामुळे विकास झालाय खरा.
नाही झाला त्यांच्यामुळं. एक नाही, आम्ही 1000 वेळा सांगू शकतो. त्यांनी 35 वर्षे आमचा तालुका खड्ड्यात घालण्याचं काम केलं. त्यांची प्रतिमा तेवढी तिने ठेवली व्यवस्थित, पण इकडे गोरगरिबांचा विचार केलेला नाही. साधं गणित आहे, त्यांच्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेत 10वीपर्यंत आहे, 12वीपर्यंत चालू केलं होतं. मुलाकडून डोनेशन घेत होते, तर त्या शिक्षकांचे पगार सुद्धा ते भागवत नव्हते. त्यामुळे ती 11-12वी ज्युनियर कॉलेज जे होतं, ॲग्रीचं कॉलेज होतं, ते बंद पडलं. त्यासनी तेवढं चालवता आलं नाही. मग तालुका काय ही सांभाळणार? एक तुम्हाला संस्थाच चालवता जर येत नसेल तर तालुक्याचं सगळं राटगाडगं चालवायचं एवढं सोपं आहे का?
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्ते मॅडम, माझं नाव रवींद्र पाटील.
काय विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण तुमच्या गावात?
आत्ता विधानसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमच्यात आता एक नंबरचं वातावरण काकासाठी पोषक वातावरण आहे. काकांच्या विकास कामाचा जरा आलेख बघितला तर 100% काका निवडून येतील. आणि काकांनी जे विकास कामाच्या माध्यमातून जे निधी आणला, टेंभू योजना असेल, म्हैसाळ योजनेसाठी विस्तारित टेंभू योजनेच्या कामासाठी असेल किंवा म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी असेल किंवा बऱ्याच गोष्टी खासदार साहेबांनी इथं आणल्या. तालुक्यात
विरोधकांचं म्हणणं असं आहे की खासदारांमुळे एक रुपया सुद्धा इथपर्यंत आलेला नाही.
नाही, विरोधकांचं कामच आहे की आला नाही रुपया म्हणणं. आम्ही कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, आम्हाला तेवढा नैतिक अधिकार पण नाही कोणावर टीका टिप्पणी करणं. पण विरोधकांना तसं वाटत असेल तर बसूया आणि खासदारांनी काय काम आणले किंवा काय नाही आणले आपण त्याचा लेखाजोखा करूया म्हणा, काय अडचण नाही. पण आम्हाला मुळात एक असं म्हणायचं आहे की ह्या शासनाची जी धोरणं आहेत, ह्या महायुतीची जी धोरणं आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा लाईट बिलाचा शेतकऱ्यांना माफ झालं. आज माझी मुलगी स्वतःचे उच्च शिक्षण घेत्या, तिच्यासाठी उच्च शिक्षणासाठी ह्या शासनानं खूप मदत केली आम्हाला. म्हणजे अशा बऱ्याच योजना आहेत की त्या ह्या शासनामुळं आम्हाला म्हणजे इतका आधार झाला आहे. STचं तिकीट असेल, 50% तिकीट असेल म्हणा महिलासाठी, लाडकी बहीण योजना असेल, तुम्हाला सांगतो आम्हाला उच्च शिक्षणासाठी पैसे दिले असतील शासनाने. म्हणजे अशा बऱ्याच योजना आहेत की ह्या शासनाकडून आम्ही का मतदान करू नये. आम्हाला जर रेशनिंग फुकट देत असेल, ST महिलांसाठी मोफत देत असेल किंवा हाफ तिकीट देत असेल.
बरं, साधारण विकास कितपत झाला आहे आणि आता प्रलंबित किती आहे, काय म्हणजे अपेक्षा आहे तुमच्या?
आता नाही, आता काकांचं कसं आहे, काकांचं एकच विजन आहे की आता काका ज्यावेळा निवडून येतील त्यावेळा काका रेकॉर्ड ब्रेक काम करतील. ज्या म्हणजे एवढा विकास निधी खेचून आणतील ना की कुणीच एवढा निधी खेचून आणणार नाही तेवढा निधी काका खेचून आणणार आहेत. एक तरुणांच्या हाताला काम देतील काका. दुसरं MIDCचा एक विषय आहे. पाण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आम्हाला आमची इथं द्राक्ष शेती आहे. त्या द्राक्ष शेतीच्या ह्याच्यासाठी आम्हाला पाण्याची खूप मोठी गरज आहे. त्यासाठी म्हैसाळ योजना असेल, टेंभू योजना असेल, ती काकांनी खूप ह्याच्या बाबतीत प्रश्न मार्गी लावलेत आणि आम्हाला शेतकऱ्याला खूप खूप मोठा दिलासा काकांनी दिलेला आहे. हो, 100% 100% आमच्या इकडे जवळजवळ 85 ते 90% मतदान यावेळेला होऊन जाईल.
त्यामुळे ठाम मत इकडच्या लोकांचं किती टक्के मतदान होईल काय?
हे इलेक्शन खूप लोकांनीच हातात घेतलेलं आहे. इलेक्शन लोकांनीच ठरवलेलं आहे की यावेळेला कुठेतरी थोडंसं बदल घडवूया आणि कुठेतरी आपण एक चांगला नेता निवडून या तालुक्याला विकासाचा कामाच्या निमित्ताने चांगला नेता निवडून देऊया. हे लोकांनीच हातात घेतलेलं आहे इलेक्शन आणि त्यामुळं 100% मी खात्री देतो आमच्या वडगावच्या वतीनं 100% काका निवडून येतील, ही आमची यात काय शंका नाही. दुसरी गोष्ट मॅडम सांगायचं झालं तर म्हणजे काकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर काकांनी कुठलीच वैयक्तिक कामं असू देत किंवा सार्वजनिक कामं असू देत, कधीही कुणाला नाराज केलेलं नाही. कधीही कुठल्या बाबतीत त्यांनी म्हणजे हा इकडचा हा तिकडचा कधी भेदभाव केलेला नाही. त्यामुळं काकांच्या बाबतीतली लोकप्रियता किंवा आमची लोकसभेचे जे लिडिंग बघितलं वडगावमधलं तर आमच्या वडगावने 198 मतदान लिडिंग दिलेलं आहे. त्यामुळं 100% आम्हाला अजून पण आम्ही कुठेतरी एक चांगल्या विकासासाठी एक चांगला नेता निवडायच्या ह्याच्यामुळं आम्ही काकांच्या पाठीमागे आमची वडगावची जनता ठामपणे उभी आहे.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
विजय पाटील.
काय कुणाचा जोर आहे इकडे?
हे काकांचा जोर आहे, संजय काकांचा खूप मोठा जोर आहे या ठिकाणी वडगावमध्ये.
का वाटतंय तुम्हाला असं?
काकांची कामं आहेत. काकांनी पाण्यासाठी टेंभू योजनेचं जे आमचं वडगावला पाणी नव्हतं, टेंभू योजनेचं ह्या तळ्यात पाणी सोडून आम्हाला पाणी 2-3 वेळा सोडलेलं आहे. त्यामुळे काकांचा जोर खूप आहे या ठिकाणी वडगावमध्ये.
आता 2च दिवस बाकी आहेत, प्रचार कशा पद्धतीनं काय म्हणजे
जोमान चालू आहे प्रचार आमचा, उत्सुक आहे खूप, आम्ही जोमान लागलोय कामाला.
कार्यकर्ते उत्सुक आहेत फार.
काकाला ह्या वेळेला लीड वडगावमध्ये 200च लीड होतो लोकसभेला, आता 400-500 लीड आम्ही देणार काकांना.
तुमचं काय मत आहे दादा?
संजय काका चांगल्या सतीश पवार.
काय नाव?
संजय काका चांगल्या पद्धतीने निवडून येतील, त्यांचं चांगलं काम आहे, तेवढंच बोलतो.
म्हणजे आता 2 दिवस राहिलेत, प्रचार म्हणजे कशा पद्धतीनं सुरू आहे, किती वाजेपर्यंत करताय, कसं काय काय सुरू आहे?
आम्ही जे प्रचार साधारण 10, 10:30, 11 वाजेपर्यंत करतोय काकांचा.
दिवसभर करताय?
हो, दिवसभर पण करतो. काय कामावर नेऊन पण आत्ता पण येतात, ते पण करते ते.
विरोधकांबद्दल काय म्हणजे मत नोंदवता येईल तुम्हाला?
विरोधकांनी काय कामच केले नाही आमच्या या वडगावमध्ये.
विरोधक म्हणतायत की या पक्षाने या गटाने काय काम केलेलं नाही, काय सांगा?
खासदार 10 वर्ष काका होते, भरपूर त्यांनी काम केलेले आहेत काकांनी. विरोधकांचं काही काम नाही आहे. साधा आमचा वडगाव शिरढोण रस्ता आहे, 35 वर्षात काय एकदा झाला असेल ते पण नाही, आम्हाला आठवत नाही, तर झालाच नाही आहे तसा. तुम्ही एकदा जाऊन बघा किती अडचण आहे त्या रस्त्याला, काही काम केलं नाही त्यांनी. मुलांच्या हाताला कामं नाहीत मॅडम. मुलं 5-10
तरुण वर्ग म्हणजे इथे किती काय नोकऱ्या वगैरे त्यांना?
30-40 तरुण मुलं आहेत, त्यांच्या हाताला कामं नाही आहेत. 5-10 हजारसाठी ते मुंबईला जातात, पुण्याला जातात, पुन्हा त्यांचं काही जमत नाही म्हणून इकडे येतात.
तर आता काका आमदार झाल्यानंतर अपेक्षा काय आहेत तुमच्या लगेच?
काका आमदार झाल्यावर एखादी मुलांना MIDC काढावी, त्यांना नोकऱ्या लागाव्यात, गोरगरिबांच्या प्रश्न सोडवावेत त्यांनी, पाणी द्यावं शेतकऱ्यासनी, बाकी काय अपेक्षा नाही त्यांच्याकडून.
मॅडम, मला एक गोष्ट मुद्दा राहिला सांगायचा. खासदाराचा निधी हा केंद्रातून येतो आणि आमदाराचा निधी हा महाराष्ट्र राज्यातून येत असतो. रस्त्याचा विकास असेल किंवा तरुणांच्या हाताला काम, आता मुलांना नोकऱ्या नाहीत, त्यामुळे मुलांची लग्न नाहीत. खरोखर असं तरुण वर्ग पिचून गेलेला आहे. 40-40 50-50 वर्ष झाली तर मुलांची लग्न नाहीत. आज आमच्या गावचा जागवाल रस्ता असेल, भागशिळचा रस्ता असेल, कुठले हा 90 मुलं बिगर लग्नाची आहेत, ती का बेकारी कशामुळे आली ह्याचे कुठेतरी ह्या लोकप्रतिनिधींनी कुठेतरी नैतिकता जबाबदारी स्वीकारायला पाहिजे आणि कुठेतरी चांगला विकास व्हायला पाहिजे.
या गावात 90 मुलं आहेत, 90 मुलं आहेत, 25 ते 35 मुलं.
आमचं दुसरं काही मत नाही, चांगला विकास व्हायला पाहिजे. रस्त्याचे विकास नाही, कुठलाही MIDC नाही, कुठला उद्योग नाही, शैक्षणिक संस्था नाही आहेत, कुठले दवाखाने नाहीत, कुठल्याही तरुणाच्या मुलाला, कुठल्याही तरुण मुलाला कुठलाही रोजगार उपलब्ध नाही. त्यामुळे एवढी बेकारी आहे, एवढी नाराजगी आहे, त्यामुळे आम्हाला बदल पाहिजे मॅडम.
काय तुमचं मत आहे?
मी पोपट कांबळे, RPI Sangli जिल्हा उपाध्यक्ष.
कोण आहे मनातील आमदार तुमच्या?
संजय काका.
का सांगाल का कशाबद्दल असं वाटतं?
आणि आमची रिपब्लिकन पक्षाची युती ज्याच्या जी असेल त्याचं सरकार हे 100% येतेच. संजय काकाचं काम फार इकडं फार मोठं चांगलं आहे. तासगावला नगरपालिकेची इमारत नव्हती, ती काकांनी कोट्यावधी रुपये करून सुसज्ज अशी नगरपालिका निर्माण केली. त्याच्यानंतर 5 हायवे केलेले आहेत. त्यानंतर रिंग रोड आता मंजूर झाला आहे. पाण्याचं काम तर ताकारी म्हैसाळ योजना, टेंभू योजना याच्या पाण्याला गती दिली काकांनी. या कामाला निधी केंद्रात आणला आणि त्याच्यामुळे आज जतसारख्या ग्रामीण भागामध्ये पाणी गेलेलं आहे. शेतकऱ्यांना काय पाहिजे? फक्त पाणी, पाणी आणि दळणवळणाचे साधे रस्ता.
आता कसं म्हणजे इकडे रस्ते, पाणी, लाईट व्यवस्था काय आहे तुमच्या गावात? कसं आहे व्यवस्थित?
आहे की आमच्याकडे पाणी आलेलं आहे, की रस्ते झालेले आहेत आमच्याकडे. फक्त आता काय झालंय, पूर्वीच्या लोकांनी कामं केलीत पण त्याला म्हणावीशी गती मिळाली नव्हती. काका खासदार झाल्यामुळं या 10 वर्षामध्ये ह्या कामाला गती मिळाली आणि केंद्रातनं जो निधी आणावा लागतो या ताकारी म्हैसाळ योजनेसाठी, तो निधी भरपूर प्रमाणात आणला आणि जतसारख्या ग्रामीण भागाला पाणी दिलं. आता घाटमाथ्यावर पाणी 40-50 वर्षात कधीही पाणी आलं नाही. पण ते काकांची काम करण्याची पद्धत कशी आहे, त्या योजनेचे अधिकारी बोलवायचे, त्याचा नकाशा काढायचा, ज्या भागात पाणी द्यायचं तिथल्या ग्रामस्थांना बोलवायचं आणि त्यांना विचारायचं की तुमच्या गावाला पाणी कसं येईल. ते त्या पुन्हा इंजिनियरना बोलायचं, नकाशा लोकांना दाखवायचा. लोक सांगतात ना नकाशा बघून, काका या ठिकाणी जर हॉल सोडला, हॉल दिला तर आपल्या वडगावला पाणी येऊ शकते. अशा पद्धतीने तासगाव कोटेमंकात पूर्ण जिल्ह्यामध्ये काकांनी काय केलं, सर्वे केला आणि ते संबंधित तुमचे म्हैसाळचे अधिकारी असतील, ताकारीचे अधिकारी असतील, टेंभूचे अधिकारी असतील, त्या सगळ्यांना सोबत घेऊन प्रत्येक गावामध्ये ते गेले आणि लोकांच्या शंका कुशंका काय असतील या सगळ्या निरसन करून.
बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एकाच दिवशी तासगावमध्ये उभा केला. एवढं चांगलं काम, दोन समाजामधलं समन्वय राखायचं काम काकांनी केलेलं आहे. काकांचं नैतिकीचं राजकारण आहे. काकांच्यावर आरोप होतात, मला एक आवर्जून सांगायचं आहे की गुंड प्रवृत्तीचे म्हणून आरोप होतात, पण काका हे आध्यात्मिक आहेत. रोज देवाच्या पाया पडल्याशिवाय माणूस बाहेर पडत नाही आणि त्याच्यावर अशा पद्धतीचे आरोप बेछूट आरोप करणं चुकीचं आहे. ह्या जनतेला माझं एकच सांगणं आहे, तासगावच्या 100% काका हे आध्यात्मिक मार्गातले आहेत. काका देवधर्माच्या नैतिकतेला मानणारे माणसं आहेत, पाप पुण्याला मानणारे काका आहेत. तर काका हे 100% लोक गोरगरिबाचा नेता म्हणून, जे जाणता नेता म्हणून 100% निवडून येत काही शंका राहणार नाही.
तरी पाटील.
काय कसं आहे जोर इकडे काय आता?
जोर तर इथं काकांचाच आहे.
बर.
कारण
2 दिवस बाकी राहिलेत, कितपत प्रचार झाला, अजून किती होणं गरजेचं वाटतं, काय वाटतं?
नाही, आपल्या वडगावमध्ये एक 65% काकांना मतदान होईल.
बर.
आणि
कार्यकर्ते किती उत्सुक आहेत, काय चाललंय वातावरण?
कार्यकर्त्यांचं चांगलं आहे काम, अंतर्गत प्रचार जोरात चालू आहे 2-3 दिवसामध्ये. मी दोन टर्म मध्ये काकांनी खासदार गेला, चांगला निधी आणलेला आहे तासगाव तालुक्याला. पाण्याचं म्हणा, नॅशनल हायवे म्हणा, चांगली काम आहेत आमदारांच्या पेक्षा. तर राष्ट्रवादी गटाची जवळजवळ 35 वर्ष सत्ता आहे त्यांच्याकडं. तर काही आमदार आणि खासदारांमधला त्या लोकांना काही फरक कळत नाही. म्हणजे उठलं का सुटलं खासदारांनी काय केलं, त्यांची जी टीका करतात ना ती लोक, त्यांनी 35 वर्षामध्ये काय कामं केलेली दावा आहे त्यांनी तालुक्यामध्ये.
विरोधकांचं म्हणणं त्यांच्यामुळे विकास झालाय खरा इकडे.
त्यांच्यामुळे कशाचा विकास झालाय, काय आहे का हॉस्पिटल आले का कुठले कॉलेज आले का कुठले उद्योगधंदे आले, काय आणले त्यांनी? तुम्ही मतदारसंघात दौरे करा, बघा तुम्हाला कुठे विकास दिसतोय त्यांचा.
तरुण वर्ग किती बेकार आहे इकडं, तरुण वर्गाला नोकऱ्या
100% बेकार आहे, काय नाही तर लग्न व्हायची मुश्किल आहे मुलांची, एवढी कंडिशन बेकार आहे मतदारसंघात.
तुमच्या मनातील जो आमदार आहे त्यांच्याकडून काय तुमची अपेक्षा आहे की लगेच त्यांच्याकडून हे व्हावं?
आमच्या आमदाराकडून, नवीन येणाऱ्या आमदाराकडून आपल्याकडे अपेक्षा अशा आहेत की पाणी हा या मतदारसंघात महत्वाचा विषय आहे. कारण इथले जे बागायती क्षेत्र आहे ते पाण्यावर डिपेंड आहे ना सगळं. मेन पाणी जर या भागाला मिळाले व्यवस्थित तर इथलं भाग नंदनवन होणार, कुठल्याही नेत्याची किंवा पुढाऱ्याची इथं गरज लागणार नाही, असा शेतकरी इथला कष्टकरी. माझा वैयक्तिक असा विषय आहे की काकांचा विषय असा आहे महत्वाचा की ह्या भागाला इतक्या वर्ष नाही, आबांचं नेतृत्व चांगलंच होतं, त्याबद्दल आम्हाला दुमत नाही त्या व्यक्तीबद्दल. फक्त ते त्यांच्याकडे जी पदं होती महत्वाची मंत्रिपद, त्या मंत्रिपदाला साजेल असं त्यांच्यानं काम झालं नाही किंवा त्या पद्धतीचा विकास या भागात झालेला नाही. आणि काकांनी जे 10 वर्षात विकास केला नाही, उदाहरण देतो तुम्हाला, एक माजी मंत्री पतंगराव कदम, जयंत पाटील, RR Patil, Madan Patil, Pratik Patil, 5 मंत्री केंद्रात होते आपल्या. तर जिल्ह्यामध्ये यांच्यानं काय घंटा काही काम झालेलं नाही, नुसती फसवेगिरी आणि एकामेकाची उनी दोन्ही काढण्यातच गेली. तुम्ही जिल्हाभर दौरा करा, काय जिल्ह्यात काम झाले? आज ती कुपवाड आणि मिरजची MIDC आहे, किती उद्योगधंदे आहेत तिथं, काय उद्योगधंदे आहेत? 40% उद्योगधंदे आहेत, ते पण एक 4 कंपनीच्या जीवावर डिपेंड आहेत. एवढे तुम्ही मंत्रीपद होते, किती निधी आणला? त्यांनी काय म्हणतील खासदारांनी किती निधी आणला? या 5 मंत्र्यांच्या या 20 वर्षात जेवढा निधी आणला नाही ना, तेवढा या भाजप सरकारने 10 वर्षात निधी दिला आहे. त्यांना जर पाहिजे असेल तर पुराव्याशी देतो आम्ही त्यांना निधी किती आणलाय.
तालुक्याचा विकास कितपत झाला काय वाटतं?
तालुक्याचा विकास काय झाला नाही म्हणा, जी रियालिटी तुम्ही दौरं करा, बघा तुम्ही काय विकास दिसतोय तालुक्यामध्ये. आज जी बागायती क्षेत्र दिसते तासगाव तालुक्यामध्ये, ही कुठल्या नेत्याचं योगदान नाही, ही वैयक्तिक लोकांनी घाम गाळून कष्टानं बागा उभारल्यात. आज कर्ज आहे ती लोकांच्या अंगावर. हे कुठल्याही नेत्याचं योगदान नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा काढल्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा काढल्या,
द्राक्ष बागा काढल्या, आत्महत्या झाल्या कर्जबाजारी करून, पर्याय नाही ना दुसरा काय.
काय काम जी काय ह्या भागाला जी काय गरज आहे महत्वाची ती नाडी कुठल्या नेत्याला कळलीच नाही ती आणि ती करता पण आलेली नाही. नुसती वाळले आश्वासन आहेत, बाकी काही सुद्धा नाही.
पोकळ आश्वासन फक्त.
पोकळ आश्वासन द्यायची फक्त जनतेला, ह्याच्यातच गेलेस, रियालिटी बघडलेली नाही मतदारसंघात. आणि ह्यावाला जनता सुज्ञ झालेली आहे. जर जनतेनं सुज्ञपणानं मतदान केलं तर काकांचा 100% विजय ठरलेला आहे पूर्ण.
किती मतदान, किती मताधिक्याने लीड घेतील काका इकडे?
काका कमीत कमी एक 25-30 हजारच्या लिडिंगनं काका येते. महायुती सरकारनं आता लाईट बिल पूर्ण माफ केलेले आहेत शेतकऱ्यांची. हे पहिल्या महाविकास आघाडीला जमलेलं नाही यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आता हे जर सरकार आल्यानंतर त्यांनी सातबारा कोरा करणार आहेत आणि कोरा करणार ते करणारच ते, असं काही पोकळ आश्वासन नाही त्यांची. जे शब्द देते फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजित पवार, त्यांनी शब्द दिलेला ते अंतिम असतो. यांच्याकडे फसवेगिरी नाही महाविकास आघाडी, बोलायचे कण करायचे असं नाही. जी त्यांच्या जी द्यायची क्षमता आहे तीच त्यांनी अनाऊन्सिंग आहे त्या पार्टीचं, नाही नंतर नाही ते. तर महिलांना मला सांगा तुम्ही, त्यांनी पहिल्यांदा विरोध केला, 1,500 कर्ज होईल, हे या होईल त्या होईल त्यांनी बोलले. मग ह्यांनी आता यांच्या वचननामे 3,000 कुठनं द्यायला लागले, त्यावेळेला तिजोरी मोकळी होत नाही यांची. तुम्ही आणि ह्यांचा जो जाहीरनामा आहे महाविकास आघाड्यानं कॉपी पेस्ट आहे फक्त यांचा, जे महायुतीने दिलेला आहे तीच कॉपी पेस्ट केलेला आहे. तुम्ही बघा त्याचा अभ्यास करून दोन्हीकडे जे काय बाब आहेत त्यांच्या, तुमच्या लक्षात येईल त्या मीडियाच्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.